नमस्कार मित्रांनो, आज आपण सांगणार आहोत कानिफनाथ यांची कथा, कानिफनाथ आणि त्यांचा गरीब भक्त यांची कथा. तर चला आपण कथेला सुरुवात करूया. तर ही आहे कथा मळी गावातली कानिफनाथांची. तर एक भक्त होता कानिफनाथांचा. तो खूप आणि खूपच गरीब होता. तो एवढा गरीब होता की त्याचे खायला प्यायचे पण वांदे होते. घरामध्ये काहीच नव्हतं, तेल मीठ मिरची पीठ वगैरे काहीच नव्हतं. पण तो कायम कानिफनाथापाशी येऊन त्यांची सेवा करायचा आणि कानिफनाथांना बोलायचा, मला तुमचा शिष्य बनायचं आहे. कानिफनाथ बोलायचे, हो, पण तुझ्या घरी खूप परिस्थिती नाजूक आहे, त्यामुळे तुला घरी थांबणं भाग आहे. तू जर आज कामधंदा नाही केलास तर तुझं कसं चालणार? तुझ्या घरचे बायका पोरं वगैरे कसे राहणार? तुझी मुलगी लग्नाला आली आहे, तू काय करणार? तेव्हा तर का तो भक्त बोलतो, नाही, आता मला तुमचं सगळं तुमच्यावरच मी सोपलं आहे. आता सगळं तुम्हीच आहेत माझे मायबाप, सर्व तुम्ही कोणी आहात. आता सर्व मी तुमच्यावर सोपलं आहे, त्यामुळे मी तुमच्या चरणीच राहणार आणि तुमची सेवा करणार. तेव्हा कानिफनाथ बोलतात, बरं ठीक आहे, तर तू आता माझी सेवा कर, मी कर मी करेल सर्व काही ठीक. तेव्हा तो भक भक्त कायम आजारी पण असायचा. त्या भक्ताला काही समजत नसे. थोडं काम वगैरे केलं की आजारी पडायचा. असे खूप दिवस जातात, पण तो कानिफनाथांची सेवा करणं की सोडली नाही. एवढा आजारी असतानासुद्धा गावाकडले लोक त्याच्या घराकडे थरकावूनही बघत नव्हते, कुणी डुकवूनही बघत नव्हते. काय त्याची अवस्था आहे. त्याच्या घरामध्ये कोणी खायला प्यायला वगैरे काहीच देत नव्हतं. कोणी कोणाकडे काही मागायला गेलं तरी ते दारातही त्यांना उभा करत नव्हते. खूप वाईट परिस्थिती असताना ते सर्वजण तसेच राहायचे घरामध्ये आणि रोज त्या घरचे त्याला टोमणे मारायचे, आज आपली परिस्थिती आहे आणि उठलं सुटलं तुम्ही त्या कानिफनाथाच्या दारात जाऊन बसतात, काय आहे असं कानिफनाथ काय करणार आहे तुम्हाला? तेव्हा ते बोलतात, जे काय आहे ते आता कानिफनाथ समज सर्व काही ठीक करतील. तेव्हा एक वेळेसला अशी वेळ येते की कानिफनाथांचा भक्त खूप म्हणजे खूपच आजारी पडतो. तेव्हा तेव्हा तो खूप आजारी असल्यामुळे कानिफनाथाकडे आठ आठ महिना होऊन जातं, आठ दिवस पंधरा दिवस जातात, महिनाही होऊन जातं, तरी कानिफनाथाकडे ते आलेलं नसतो भक्त. तेव्हा कानिफनाथ बोलतात, आज हा माझ्याकडे आला नाही, पंधरा दिवस झालं, महिना दिवस झालं, तरी पण अजून आला कसा नाही आज? तर तेव्हा ते कानिफनाथ दुसऱ्या भक्तांना सांगतात, आज हा होम इथं पेटलेला आहे, तो इथं थांब. आणि त्यांना तात्काळ त्या भक्ताकडे जायचं असतं. तेव्हा ते दुसऱ्या भक्तांना त्यांच्या दुसऱ्या दुसऱ्यांना सांगतात की आज हे होम इथं इजून देऊ नका, आज मला गा बाहेरगावी जायचं आहे, जरा माझं थोडं काम आहे. तेव्हा ते भक्तांना सांगून जातात. तेव्हा तो तो दुसरा लालची लालची त्यांचा शिष्य असतो तिथं. त्या कानिफनाथांनाही माहिती असतं, फक्त मला कानिफनाथांना त्यांची परीक्षा घ्यायची असते. तो शिष्य होम वगैरे विजायला, होम वगैरे पेटण्यासाठी तिथं सगळ्या जे वस्तू असतात खाण्या वगैरे पिण्याच्या सगळ्या वस्तू, तो भक्त सर्व वस्तू भरून तो गावाबाहेर निघून जाण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा तिथं आणि कानिफनाथ तिकडं त्या भक्ताकडे जाण्याचे मार्ग निघतात. त्या भक्तांना बरं किंवा करून येतात आणि तिथं परत माघार येतात. तेव्हा सर्व काही होम विझलेला असतो, सर्व काही तिथलं नाहीसं होतं. होमासाठी जे साहित्य असतं ते पूर्ण नाहीसं होऊन जातं. तिथं त्या तिथं प्रकट होतात जालिंदरनाथ आणि रेवणनाथ तिथं प्रकट होतात आणि बोलतात, कानिफ हे काय आहे? तुला मी सांगितलं होतं हा होम विझून देऊ नकोस, आज हा होम का विझलेला आहे? पण तेव्हा तो आश्चर्यचकित होतो आणि डोळ्यात अश्रू आणून बोलतो, गुरुवर माझं चुकलं, क्षमा असावी, पण हा हे एका शिष्याने केला आहे, तो माझा चांगला शिष्य होणार होता आणि तो सर्व काही घेऊन गेला आहे. तेव्हा कानिफनाथ बोलतात, जालिंदरनाथ बोलतात, त्या शिष्याला माफ माफ करणार का तू? तेव्हा ते बोलतात, नाही गुरुवर, मी आता त्या शिष्याला माफ करणार नाही. कडवट कडत अशी सजा देणार त्या शिष्याला की आजपर्यंत इथून पुढं कुठलीही वस्तू कोणी घेऊन जाण्याचा प्रयत्न करेन त्याला शिक्षा झालीच पाहिजे. तेव्हा तो तेव्हा तो त्या शिष्याला शिक्षा करतो. तेव्हा तो शिष्य घेऊन जाताना सर्व काही सर्व काही परत रिटर्न येतो. त्याचं त्याच्या डोळ्याचे दृश्य जातं आणि ते माघारी रिटर्न घेऊन येतो. तेव्हा तिथं क्षमा मागतो. तेव्हा ते बोलतात, आता तू क्षमा क्षमा मागू शकणार नाही, तुला सजा अशी होणार, कठोर शिक्षा होणार, त्यामुळे तुला इथून कुठे जाताही येणार नाही आणि तू कुठं का काही करणारही नाही आणि तुला इथं काही क भेटणारही नाही. तेव्हा ते सगळं शिष्य ते आणून ठेवतं तिथं आणि अशी शिक्षा होते त्याला. इथून पुढे सर्व कोणी सर्व कोणी इथं हात लावेन किंवा जेव्हा कोणी चोरून घेऊन जाईल इथून काही, त्याची शिक्षा त्यांना कठोर मिळालीच पाहिजे असं बोलून कानिफनाथ कानिफनाथ त्यांना खूप कठोर शिक्षा करतात आणि आणि ते त्यांच्या होम होम पेटवण्यास सुरुवात करतात. तेव्हा त्या शिष्यांना त्यांनी बरं केलेलं असतं. तो शिष्य त्यांच्या कानिफनाथाजवळ येतो आणि बोलतो, देवा तुम्ही नसतात तर आज माझा प्राण गेला असता, तुमच्यामुळे आज मी वाचलो आहे, आज मी तुमचा शिष्य काय मी तुमच्यासोबतच राहणार आहे. पण त्याच्या घरचे त्याच्या घरचे येतात तिथं आणि बोलतात, देवा तुम्ही जर यांना इथं ठेवून घेतलं तर माझा संसार कसा होणार? आणि तिथे येऊन रडतात, काय काय बोलून कानिफनाथांना बोलून जातात. पण कानिफनाथ त्यांना सांगतात, तुला माझा शिष्य व्हायचं असेल खरोखर तर तू घरी राहूनही तू माझा शिष्य बनू शकतो, तू घर मी सांगेल तसं कर फक्त. तेव्हा ते बोलतात हो. तेव्हा स तेव्हा त्यांना सांगतात कानिफनाथ की तू घरी घरात राहूनही तू शिक्षा करू शकतोस, साधनाला सुरू कर.
तेव्हा ते बोलतात ठीक आहे. ते गुरु ते घरी जातात तेव्हा सर्व काम वगैरे आवरतात. सकाळी पहाटे उठतात आणि सकाळी पहाटे उठून ते ओम कानिफनाथाय नम, ओम कानिफनाथाय नम असा एकशे आठ वेळा ज जप करायला सुरुवात करतात आणि त्याच्या घरची सगळी दालिंद्र दारिद्र्यता नष्ट होऊन जाते आणि त्याच्या घरामध्ये सर्व सुख समृद्धी नांदते आणि त्याला कशाची कुठली कमी भासत नाही. तेव्हा तो बोलतो, हे आज कानिफनाथाचेच चमत्कार आहे. तेव्हा त्याच्या घरचेही बोलतात, आज आपण सर्वजण कानिफनाथाच्या दर्शनाला जाऊया आणि आपण तिथं जाऊन क्षमा मागूया. तेव्हा सर्व घरातले निघतात, कानिफनाथाच्या दर्शनाला जातात आणि बोलतात, कानिफनाथ बाबा आमचं चुकलं, आम्ही आम्हाला क्षमा करा, आम्ही तुम्हाला यांना शिष्य वा होण्यापासून वाचवलं, पण खरोखर तुम तुम्ही तुमच्या शिष्याच्या मदतीला आलात आणि जर आज तुम्ही मदतीला आला नसतात आज आमची काय अवस्था असते. आज आमचं सर्व काही ठीक आहे आणि हे तुमच्यापाशीच राहणार आहे तिथं शिष्य बनून. तेव्हा कानिफनाथ हसतात. ते बोलतात, नाही, तो तुमच्यात राहूनही माझा शिष्य बनू शकतो आणि तिथूनही माझी साधना करू शकेल. तेव्हा तो तेव्हा तो ग घरी जाऊनही तो शिष्य प्रार्थना करत होता, कानिफनाथ मला तुमच्यासोबतच यायचं आहे. झोपेतही कानिफनाथांचेच नाव स्मरण करत होता, उठलं तरी कानिफनाथाचे स्मरण करत होता. पण तो कानिफनाथांचा एवढा कानिफनाथाच्या नावाने एवढा जप करून ते एवढा येडा झालेला होता की तो माणसात राहिलाच नव्हता. पण त्याने कानिफनाथाने त्याला परत सांगितले, तुला घरातच राहावं लागेल, तुझे मुलं वगैरे सगळं आहेत, बायका पोरं, तू इथं राहूनही तू साधनेला सुरुवात करू शकतोस. माझी रोज रोज तू प्रार्थना कर, नक्कीच तुझं कल्याण होईल आणि तूही लोकांच्या लोककल्याणासाठी जागं राहा. तेव्हा ते का तेव्हा ते भक्त बोलतो, ठीक आहे, तुम्ही सांगाल तसं करेल. पण तो रोज रोज भक्त कायम ध्यानात असायचा. जेव्हा त्याला टाईम भेटेल तेव्हा तो ध्यानात बसायचा. कधी कधी त्याच्या त्या भक्ताच्या पाठीमागून असं दृश्य पूर्ण प्रकाश पडायचा. त्याच्या घरचे पाहून आश्चर्यचकित व्हायचे, असं काय आहे. तेव्हा त्याच्याकडूनही बऱ्याच लोकांची साधनाला सुरुवात झालेली होती. पण तो कानिफनाथांच्या दर्शनासाठी रोज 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 कानिफनाथांच्या दर्शनासाठी येत होता आणि कानिफनाथाशिवाय त्याचं मनही लागत नव्हतं. तो साधनेला बसून घरचं काम आवरून पूर्णपणे एक दहा मिनटं होईना सा कानिफनाथाकडे येतच होता कानिफनाथाच्या भेटीसाठी. पण त्याला कानिफनाथांचं एक दिवस दर्शनच झालं नव्हतं. कानिफनाथ बाहेरगावी गेल्यामुळे तो होम इजायला लागलेला. तो होम पेटत कानिफनाथाच्या जागी बसलेला आणि जेव्हा कानिफनाथ आले तेव्हाच तो निघून गेला. पण त्यावेळेसला कानिफनाथांनी हे दृश्य डोळ्याने पाहून खरंच कानिफनाथांना एवढा आनंद झाला आणि त्यालाही आणि त्यांनी कानिफनाथाचे आभार मानले. सांग बोलला, खरंच खरंच गुरुवर, तुमच्यामुळे आज माझं आयुष्य उजळलं आणि तुम्ही जर माझ्या आयुष्यात नसतात आज माझं काय जीवनाचं झालं असतं माहीत नाही. त्यामुळे आज मला तुमच्यापाशी शिष्य बनून राहायचं आहे आणि हे कानिफनाथांचे शिष्य.
तर मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी आवडली नक्कीच कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक कमेंट शेअर नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईबर करायला विसरू नका. आणि सर्वजण श्री कानिफनाथाय नमः, श्री कानिफनाथाय नमः एकशे आठ वेळा जप करा. सर्वांच्या इच्छा पूर्ण होतील, नक्की पहा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईबर करायला नक्की विसरू नका. प्लीज सर्वजण मा माझ्या चॅनलला सपोर्ट करा, कमेंट करा, सर्वजण लाईक कमेंट करा, शेअर प्लीज.